राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस आणि युवक काँग्रेस यांच्या संयुक्त विद्यमानं akole शहरात दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. गोविंदांचा मोठा सहभाग या dahihandi कार्यक्रमासाठी दिसून आला. राष्ट्रवादीचे युवा नेते vaibhav pichad यांनी झेंडा दाखवून dahihandi कार्यक्रमाची सुरुवात केली. या कार्यक्रमादरम्यान माळीण येथे घडलेल्या हृदयस्पर्शी घटनेतील मृतांना श्रद्धांजली वाहण्यात आली. dahihandi फोडण्यासाठी तालुक्यातून विविध ठिकाणचे गोविंदा सहभागी झाले होते. याप्रसंगी तालुका सोशल मीडियाचे अध्यक्ष राज पवार आणि जिल्हा निरीक्षक शंभू नेहे यांनी सोहळ्याची माहिती दिली.
विविध असे सांस्कृतिक असतील, क्रीडा क्षेत्रातील असतील, विविध सामाजिक क्षेत्रातील असतील, विविध असे उपक्रम या ठिकाणी सातत्याने आम्ही राबवत असतो. याचाच एक भाग म्हणून हा dahihandi उत्सव या ठिकाणी आम्ही आज साजरा केला जातोय. आणि या ठिकाणी आमच्या या तालुक्यातून akole तालुक्याचं उपनगर असं समजलं जाणारे हे बालाजी मार्केटचं ठिकाण, या ठिकाणी akole तालुक्यातील महिला असतील, बाळगोपाळ असतील आणि विविध तालुक्यातील असे गोविंद पथक असतील, या ठिकाणी आम्हाला उत्कृष्ट असा प्रतिसाद देण्याचं काम आणि आम्हाला एक उत्कृष्ट अशी पोचपावती देण्याचं काम या दहीहंडीच्या मार्फत आम्हाला केलं जाते.
राष्ट्रवादी युवक काँग्रेस, वैभवराव पिचड युवा मंच व राष्ट्रवादी विद्यार्थी संघटना akole तालुका यांच्या सर्वांच्या प्रयत्नाने आणि आमचे मार्गदर्शक माननीय vaibhav pichad यांच्या नेतृत्वाखाली गेल्या पाच वर्षापासून आम्ही या dahihandi महोत्सवाची आयोजन या ठिकाणी करत आहोत. आणि विशेष बाब म्हणजे ही की गेल्या पाच वर्षापासून तालुक्यातील तमाम जनतेला मुंबईत किंवा पुण्यात साजरे केले जाणारे सण यासारख्या अकोलेसारख्या आदिवासी तालुक्यातही सर्व जनतेसमोर यावेत म्हणून हा आमचा एक उपक्रम गेल्या पाच वर्षापासून आम्ही राबवत आहे. परंतु यावर्षी या उपक्रमाला एक वेगळं वळण, वेगळी दिशा लागली आहे. त्याचं कारण असं की आमच्या सर्वांचे नेते माननीय मधुकररावजी पिचड साहेब यांनी कालच या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे की तालुक्यातील युवकांसाठी एक व्यासपीठ उघडं करण्याच्या दृष्टीने vaibhav pichad यांना यावर्षीची आमदारकीची उमेदवारी देण्याचं त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे. त्यामुळे सर्वच युवक या ठिकाणी आनंदात आहेत.
या दहीहंडीसाठी रोख एकवीस हजार रुपयांचं पारितोषिक ठेवण्यात आलं होतं. या पारितोषिकाचे मानकरी रुंभोडी गावचे गोविंदा ठरले. या प्रसंगी राष्ट्रवादीचे युवा नेते vaibhav pichad यांनी त्यांचे अभिनंदन केले.
या तालुक्यामध्ये झालेल्या विकास कामाबद्दल सर्व काही सांगायची गरज नाही, कारण की आपण या ठिकाणी सुज्ञ नागरिक आहात, यांना सर्वांना कळते की कशा पद्धतीने विकासाच्या बाबतीमध्ये ज्या काही झालेल्या गोष्टी आहेत याच्याबद्दल सविस्तर सांगणार नाही, परंतु आज या दहीहंडीच्या निमित्ताने या ठिकाणी आज आपण जमलेलो आहोत. या पवित्र उत्सवास माझ्याकडून शुभेच्छा सर्व या ठिकाणी राष्ट्रवादी परिवाराकडून. कपिलजी या ठिकाणी विशेषतः उभे या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचे या ठिकाणी आभार मानतो.
यावेळी मीनानाथ पांडे, सयाजी पोखरकर, बाळा नवले, गिरजाजी जाधव, विजय पवार, नाना धुमाळ आदींसह नागरिक उपस्थित होते. सी चोवीस ताससाठी प्रतिनिधी गणेश आवारी, akole.